Nobody knows this stuff better than me.
Nobody knows more about taxes than I do and income than I do.
Nobody knows more about construction than I do.
Nobody knows more about campaign finance than I do.
Nobody knows much more about technology, this type of technology, certainly, than I do.
या माणसाला सगळ्या गोष्टीतलं सगळं माहिती आहे आणि म्हणूनच हा सगळा शेअर मार्केटचा गेम बिघडलेला आहे. काल भारतीय शेअर बाजारात भयंकर पडझड झाली, प्रत्येक स्टॉक लाले लाल झाला. यातून लवकर बाहेर पडण्याची सध्या तरी आशा दिसत नाही, कारण डोनाल्ड ट्रम्प यांना सगळ्यातलं सगळं माहिती आहे. काल सकाळी सेन्सेक्स जवळजवळ 3200 अंशानं पडला होता, त्यानंतर थोडा रिकवर झाला. अशीच परिस्थिती निफ्टीमध्ये देखील झाली. या सगळ्याला डोनाल्ड ट्रम्प यांनी 2 एप्रिल 2025 रोजी घोषित केलेले रेसिप्रोकल टॅरिफ म्हणजे एक प्रकारचं व्यापार शुल्क जबाबदार आहे. नक्की मार्केटमध्ये काय झालं? ट्रम्प आणि इलॉन मस्क यांचं धोरण अमेरिकेला आणि पर्यायानं सगळ्या जगालाच खड्ड्यात घेऊन चाललंय की काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूया अगदी सोप्या शब्दात आजच्या या व्हिडिओमध्ये. आणखी पाहूया काय होता स्टॉक मार्केटमधला ब्लॅक मंडे, म्हणजे आतापर्यंतची एका दिवसातली सर्वात मोठी पडझड. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Make America great again म्हणजे अमेरिकेला परत एकदा महान राष्ट्र बनवण्यासाठी, परत एकदा अमेरिकेतले उद्योग पर्व सुरू करण्यासाठी इलॉन मस्क आणि डोनाल्ड ट्रम्प या दोघांनी कंबर कसली आहे. आणि त्यांनी असा दावा केलाय की जगातले सगळे देश मिळून अमेरिकेला टॅरिफ लावतात, म्हणजे अमेरिकेकडून जो माल आयात करतात त्याच्यावर आयात शुल्क घेतात आणि अमेरिकेला लुटतात. त्यामुळे अमेरिका ही आता प्रत्येक देशाला त्याच पद्धतीने लुटणार आणि म्हणूनच त्यांनी अमेरिकेच्या भारतासारख्या महत्त्वपूर्ण साथीदार देशावर देखील 26% टॅरिफ म्हणजे व्यापार शुल्क लावलं, तर चीनवर देखील 34% लावलं. जगातल्या छोट्या देशापासून मोठ्यातल्या मोठ्या देशापर्यंत प्रत्येकावर 10% ते 50% यामध्ये व्यापार शुल्क डोनाल्ड ट्रम्प यांनी लावलेला आहे. याची त्यांनी यादीच दाखवली. म्हणजे एक प्रकारे प्रत्येक देशाला, भारताला, चीनला, कॅनडाला, मेक्सिकोला, प्रत्येकाला जशाच तसं उत्तर देण्याचा प्रयत्न सध्या अमेरिका करते आहे. पण डोनाल्ड ट्रम्प यांना जसं सरळ सगळं गणित आहे असं वाटतंय तसं नाही. ट्रम्प यांना वाटलं की प्रत्येक देशाकडून आयात शुल्क घेतलं तर टॅक्स कलेक्शन वाढेल, वरून अमेरिकेतल्या मालाचा खप अमेरिकेत मोठ्या प्रमाणावर होईल. पण इथं सगळं झालं उलटच, कारण चीननं अमेरिकेला स्पष्ट सांगितलं की चीन अमेरिकेच्या मालावर 34% ब्लँकेट टॅरिफ घेणार आहे. म्हणजे अमेरिकेकडून चीनला विकल्या जाणाऱ्या सर्व वस्तूंवर 34% आयात शुल्क लावायचं चीननं घोषित केलंय. आता अशाच प्रकारे मेक्सिको, कॅनडा, युरोपियन युनियन आणि इतर देश अशाच प्रकारे अमेरिकेला आयात शुल्क लावून जशाच तसं उत्तर देण्याच्या तयारीत आहेत. म्हणजे अमेरिकेला जे वाटलं होतं की आपण व्यापार शुल्क लावलं की बाकी सगळे देश घाबरणार आणि गप्प बसणार, तसं होत नाहीये. सगळेजण उलटा डंडा घेऊन अमेरिकेच्या पाठी लागलेले आहेत. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प ज्याला असं म्हणत होते की हे एक कडू औषध आहे जे पाजल्यामुळं सगळं काही ठीक होईल, ते पाजून पेशंट मरायची वेळ सध्या आलेली आहे. त्यामुळे जागतिक अर्थयुद्ध सुरू होतंय की काय अशी भीती जगातल्या सगळ्याच गुंतवणूकदारांना आणि अर्थतज्ञांना आता वाटते आहे. त्यामुळे अमेरिकेतले डाऊ जोन्स, S&P 500 आणि नॅसडॅक हे तिन्ही इंडेक्स काल 3% ते 6% कोसळले. आज सकाळी त्याची रिॲक्शन जगभरात उमटली. जपानचं मार्केट 9%, हाँगकाँगचं 10%, तर तैवानचं मार्केट देखील जवळजवळ 10% कोसळलं. भारतीय शेअर मार्केट सुरुवातीला 5% आणि नंतर साधारण 3-3.25 टक्क्यांपर्यंत येऊन स्थिर झालं. अशीच परिस्थिती ऑस्ट्रेलियामध्ये देखील निर्माण झालेली आहे. तसं नुकसान फक्त सगळ्या जगाचं होईल आणि फायदा फक्त अमेरिकेचा होईल असं होण्याची अजिबात शक्यता नसते, कारण सगळ्या जगाचं मार्केट एकमेकांमध्ये गुंतलेलं आहे. जेव्हा एखादं मार्केट पडेल तेव्हा सगळ्या जगाच्या मार्केटमध्ये त्याची रिॲक्शन येईल, सगळ्या जगाचं मार्केट कोसळेल. फक्त अमेरिका एका वेगळ्या बेटावर राहूच शकत नाही. डोनाल्ड ट्रम्प यांच्या याच धोरणामुळे शेअर बाजारात अनिश्चितता आहे. पुढं काय होईल, बाकीचे देश काय निर्णय घेतील याच्याबद्दल काहीच सांगता येत नाही. अमेरिकेतल्या वस्तूंचे भाव 100% वाढणार आहेत. आत्ताच डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात अमेरिकेत निदर्शनं सुरू झालेली आहेत. पुढच्या काळात अमेरिकेत बेरोजगारी देखील वाढणार आहे आणि JP Morgan या संस्थेनं सांगितल्याप्रमाणे अमेरिकेची GDP growth आता 2.4% असणार नाही तर ती 0.6% असणार आहे, म्हणजे ग्रोथ 1 टक्क्यापेक्षा खाली येणार आहे. जागतिक व्यापारामध्ये अमेरिकेचं स्थान घसरणार आहे. दुसरी एक गोष्ट इथे होऊ शकते म्हणजे की डी डॉलरायझेशन. डी डॉलरायझेशन म्हणजे जगातले सगळे देश व्यापारासाठी डॉलरचा वापर करतात, त्याला एक नवा पर्याय येणाऱ्या काळात हे सगळे देश शोधून काढू शकतात. त्यामुळे अमेरिकेच्या चलनाचा मार्केटवर जो दबदबा असतो तो येत्या काळात कमी होण्याची शक्यता आहे. प्रश्न असा आहे की मग सध्याच्या परिस्थितीत काय करायला पाहिजे? सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मार्केट या परिस्थितीतून चटकन बाहेर येऊ शकेल काय, तर अशी शक्यता सध्या तरी अजिबात नाही, कारण डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष पुढच्या 4 वर्षासाठी असणार आहेत. त्यांचं डोकं जरी ठिकाणावर आलं तरी ते आपले सगळे निर्णय फिरवतील अशी शक्यता अजिबात नाही. त्यामुळं परिस्थिती अशीच गडबडीची राहणार आहे, पण त्यात थोडीफार सुधारणा परिस्थिती पाहून होऊ शकते. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प काहीतरी फरक करू शकतात काही देशांसाठी तरी. या काळामध्ये ट्रेडिंग किंवा फ्युचर्स अँड ऑप्शन्समध्ये वगैरे फार मोठ्या प्रमाणात पैसे गुंतवण्याचा किंवा रिस्क घेण्याचा प्रयत्न कोणीही अजिबात करू नये, कारण मार्केट व्होलाटाईल आहे, त्यात मार्केटची दिशा खालच्या दिशेला आहे. एखाद्या महिन्यात किंवा एखाद्या तिमाहीमध्ये सरळ होणाऱ्या परिस्थितीमध्ये मार्केट अजिबात नाही. तुमच्या SIP असतील, म्युच्युअल फंड असतील तर ते चालू ठेवा, गरज असेल तरच तोडा, नाहीतर अजिबात तोडू नका.
थोड्या काही इन्व्हेस्टमेंट कमी दिसतील, पण काही महिन्यानंतर किंवा एखाद्या वर्षानंतर का होईना परिस्थिती नक्की सुधारेल आणि ती सुधारण्याचा वेग फार जास्त असेल. अशाच प्रकारची शेअर मार्केटची परिस्थिती 19 ऑक्टोबर 1987ला अमेरिकेत झाली होती. त्यावेळी डाऊ जोन्स हा अमेरिकेचा इंडेक्स जो सध्या 3-3.5 टक्क्यांनी पडला आहे, तो 22.6 टक्क्यांनी पडला होता, तेही एका दिवसात. आणि S&P 500 index जो आता 6 टक्क्यांनी पडला आहे, तो 30 टक्क्यांनी पडला होता. म्हणजे एवढी पडझड शेअर बाजारात त्यानंतर कधीच झाली नाही, कोविडच्या काळात देखील झाली नाही. त्या दिवशी सोमवार होता आणि म्हणून या दिवसाला ब्लॅक मंडे म्हणतात. असं होण्याचे एक कारण होतं, फार मोठ्या प्रमाणात बुल मार्केट अमेरिकेत चालू होतं आणि त्यामध्ये करेक्शन येणारच होतं. पण हे करेक्शन कधी येणार, कशा प्रकारे येणार हे कोणालाच माहिती नव्हतं. त्यामुळे सोमवारी म्हणजे ब्लॅक मंडेला 19 ऑक्टोबर 1987ला ते करेक्शन आलं. आणि दुसरी एक गोष्ट यामध्ये झाली म्हणजे तोपर्यंत मॅन्युअल ट्रेडिंग बंद होत होतं आणि कॉम्प्युटराइज ट्रेडिंगची सुरुवात अमेरिकेत होत होती. त्यामुळं कॉम्प्युटराइज ट्रेडिंगमध्ये अनिश्चितता लोकांना दिसत होती. फार मोठ्या प्रमाणात त्यावेळी अमेरिकेतल्या लोकांनी शेअर्समध्ये विक्री केली आणि शेअर मार्केट पडलं. त्यानंतर कधीही आजपर्यंत एवढी पडझड एका दिवसात झालेली नाही. बाकी मार्केटमध्ये तुम्ही इन्व्हेस्टेड असाल तर इन्व्हेस्टेड राहा. पोर्टफोलिओ जरी सध्या लाल दिसत असला तरी थोडी वाट पहा, येणाऱ्या काळात परिस्थिती नक्की सुधारेल. या काळात इन्व्हेस्ट करत असाल किंवा आणखी काही निर्णय घेत असाल तर नक्की विचार करून घ्या किंवा 4 वेळा विचार करून घ्या. सध्याच्या परिस्थितीत सोने हा मात्र सर्वोत्तम पर्याय आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.